सिल्लोड सोयगाव मतदारसंघातील नागरिकांना आरोग्याच्या जास्तीत जास्त सुविधा निर्माण करण्यासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही, असे स्पष्ट करीत अंभई येथे डॉक्टर व आरोग्य कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानासाठी 5 कोटी रुपयांचा प्रस्ताव सादर करा, यासाठी शासनाकडून मंजुरी व निधी मिळवून देऊ, अशी ग्वाही माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार यांनी अंभई, तालुका सिल्लोड येथे बोलताना दिली. अंभई, तालुका सिल्लोड येथे 6 कोटी 25 लाख रुपयाच्या प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच 50 लाख रुपयांच्या ग्राम सचिवालय यासह एकूण 10 कोटी 7 लाख रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते संपन्न झाले. या विकास कामाच्या भूमिपूजन निमित्त आयोजित कार्यक्रमात आमदार अब्दुल सत्तार बोलत होते. पुढे बोलताना आमदार अब्दुल सत्तार हे म्हणाले की अंभई येथील प्राथमिक आरोग्य केंद्र अनेक दिवसांपासून मंजूर होते, मात्र जागेच्या अडचणीमुळे याचे काम सुरू झाले नाही. जागेचा तिढा आपण गेल्या काळात सोडवला, त्यामुळे आज बहुप्रतीक्षित प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कामाला सुरुवात झाली आहे. येत्या काही दिवसात नागरिकांच्या सेवेत ही सुसज्ज इमारत उभी असेल, त्यामुळे परिसरातील 19 गावांना चांगल्या दर्जाच्या आरोग्याच्या सुविधा मिळतील, असे आमदार अब्दुल सत्तार म्हणाले. मतदारसंघात आरोग्य सुविधांचे बळकटीकरण करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मतदारसंघात फर्दापूरसह इतर ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्र उभारण्यात येणार असल्याचे आमदार अब्दुल सत्तार म्हणाले. गाव माझा न्यूजकरिता विजय चौधरी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.